मित्रांनो, हे you type मी फळी तयार करून घेतलोय, हे बघू शकताय. आणि याचे फायदे पण तुम्हाला सांगणार आहे. हे खालचा भाग आहे, ठोकळा लावलेला आहे, तयार करून घेतलोय. हे 2.5 फूट आहे. ह्याच्यावर तुम्ही जोर, पुशअप आणि सपाटे मारू शकताय आणि पोटाचे जवळजवळ 5 ते 6 प्रकारचे व्यायाम करू शकता. हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. हे ज्यांना जॉबमधून वेळ मिळत नाही, परत बिझनेसमध्ये अजिबातच वेळ मिळत नाही त्यांना व्यवसायातून, हे घरी तुम्हाला रूममध्ये तुम्ही एक्सरसाइज करू शकताय. हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने फिटनेस ठेवायचं. ज्यांना अजिबात वेळ नाही, 45 मिनिटात तुम्ही हे वॉर्मअप करू शकताय आणि फिट राहू शकताय. मित्रांनो, आता जोर मारून दाखवलो. हे 25च्या 3 सेट मारायचे आहेत. 1 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा आहे. त्यानंतर पुशअप मारून दाखवतो. पुशअपच्या 3 सेट 20च्या, प्रत्येक सेट मागे 1 मिनिटाचा ब्रेक. आता ह्यानंतर सपाटे मारून दाखवतो तुम्हाला. बस काय मित्रांनो, पोटाचा व्यायाम दाखवतो. फ्रंट, 30च्या 3 सेट मारायचे. आणि आता क्रॉस. ह्या 30च्या 3 सेट मारायचे. स्टॉप. ह्या 25च्या 3 सेट. स्टॉप.